हा व्हिडिओ पाहिलात? हा व्हिडिओ आहे tilly norwood नावाच्या अभिनेत्रीचा. आता तुम्ही म्हणाल या व्हिडिओत असं काय विशेष? मात्र या व्हिडिओमध्ये बोलणारी, कॉफी पिणारी आणि हुबेहूब तरुणीसारखी दिसणारी tilly norwood ही जगातील पहिली ए आय अभिनेत्री आहे. सध्या ए आय बुद्धिमत्तेचा सर्वच क्षेत्रात वापर होतोय. टीव्हीवर बातम्यांचे वाचन करण्यापासून ते अल्बानियासारख्या देशात मंत्रिपदापर्यंत ए आयचा वापर झालाय. ए आयचे जसे फायदे आहेत तसेच ए आयचा वापर करून फसवणूक आणि बदनामी देखील झाल्याच्या काही घटना उघडकीस आल्या होत्या. ए आय अनेकांच्या नोकऱ्या खाईल असं देखील म्हटलं जात होतं. त्यातच आता अभिनयाच्या क्षेत्रातही ए आयचा वापर होणार या चर्चा रंगू लागल्या आहेत. मात्र आता खरंच असं होऊ शकतं का हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय Mumbai Outlook. चित्रपटसृष्टीत आपलं नाव कमावण्यासाठी लाखो कलाकार जीवाचं रान करतात, दिवस रात्र मेहनत करतात. अनेक प्रयत्नांनंतर कोणत्या तरी भूमिकेमुळं त्यांच्या पदरात यश पडतं. मात्र आता ए आय मुळे चित्रपटसृष्टीत देखील मोठा बदल होऊ शकतो. जगातील पहिली ए आय अभिनेत्री tilly norwood ही एक संगणकाद्वारे तयार केलेलं पात्र आहे. टिली सोशल मीडियावर देखील ॲक्टिव्ह आहे. इंस्टाग्रामवर तिचे पन्नास हजारापेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. लंडन स्थित पार्टिकल सहा स्टुडिओच्या झिकोइया नावाच्या कंपनीनं tilly norwood नावाचा ए आय अवतार तयार केलाय, ज्याला हॉलिवूडची पहिली ए आय अभिनेत्री म्हणून संबोधित करण्यात आलंय. झुरिच फिल्म फेस्टिवलमध्ये याबाबत घोषणा करण्यात आली. मात्र यामुळे आता हॉलिवूडमधील कलाकारांकडून मोठ्या प्रमाणावरती तीव्र निषेध केला जातोय. डच निर्माती इलेन व्हॅन डेर वेल्डन यांनी सांगितलं की एका टॅलेंट एजन्सीनं टिली नॉरवूडला क्लायंट म्हणून साईन केलंय आणि ती लवकरच एका चित्रपटात देखील झळकणार आहे. दरम्यान हॉलिवूडमधील कलाकारांनी टिली नॉरवूडला अभिनेत्री म्हणून स्वीकारण्यास स्पष्टपणे नकार दिलाय. मेलिसा बरेरा यांनी याला चुकीचं म्हटलं असून कलाकारांनी टॅलेंट एजन्सीवर बहिष्कार टाकण्याची मागणी देखील केली आहे. नताशा लिओन यांनी याला एक कठोर पाऊल असल्याचं म्हटलंय. स्क्रीन ॲक्टर्स गिल्डनं यावर अधिकृत प्रतिक्रिया दिली आहे. tilly norwood ही अभिनेत्री नसून व्यावसायिक कलाकारांच्या परवानगीशिवाय तयार केलेला केवळ ए आय अवतार आहे.
टिलीला जीवनाचा अनुभव नाही किंवा तिचे चित्रपट पाहणाऱ्या प्रेक्षकांमध्ये तिला रस नाही असं तिनं म्हटलंय. शेवटी अभिनय हा भावभावनांचा आविष्कार आहे. या भावभावना जिवंत व्यक्तीलाच असू शकतात. अजून तरी यंत्राला भावभावना निर्माण झाल्या नाहीयेत. त्यामुळं टिलीला हॉलिवूडमधून होत असलेला हा विरोध रास्तच म्हणावा लागेल.